चोपडा तालुक्यातील उत्तर दिशेला लासूर हे गाव. या गावाला लागून छत्रपती संभाजीनगर इंदोर हा महामार्ग आणि याच महामार्गावर लासूर गावापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या स्वयंभू महादेवाची पिंड आणि हेमाडपंथी बांधकाम केलेलं श्री क्षेत्र नाटेश्वर महादेव मंदिर. जळगाव जिल्ह्याच्या उत्तरेस सातपुडा पर्वत आहे. याच पर्वतात अनेक निसर्गाच्या ठेवा देखील आहेत. त्यापैकी सन इसवी सन पूर्व शके 1146 मध्ये गोपालनंद महाराज यांच्या कारकिर्दीत हे मंदिर बांधलं असल्याची नोंद पुणे येथील पुरातन विभागात असल्याचं बोललं जातं. गावापासून अवघ्या 2 किलोमीटर आणि तालुक्यापासून 17 किलोमीटर अंतरावर असलेल्या श्री क्षेत्र नाटेश्वर महादेव मंदिर. या मंदिरात 12ही महिने भाविक या ठिकाणी येत असतात. शिवाय या मंदिराच्या सभा मंडपात लग्न देखील लावली जातात. भव्य असं सभा मंडप आहे. श्रावण महिन्यात या ठिकाणी बाहेर गावाहून किंवा गावातील भाविक मानलेल्यास नवस पूर्ण करण्यासाठी वरण भात, गव्हाचे लोडगे आणि गंगाफळाची भाजी असा स्वयंपाक केला जातो. श्री क्षेत्र नाटेश्वर महादेव मंदिरात प्रवेश केल्यानंतर गाभाऱ्यात दगडावर कोरीव नक्षीकाम केलेलं दिसतं. महादेवाच्या पिंडासमोर कासव आणि नंदी बैल बसवलेला दिसतो. गाभाऱ्यात गेल्यानंतर दगडाची स्वयंभू महादेवाची पिंड दिसते. रोज या महादेवाच्या पिंडाजवळ भाविक अभिषेक करत असतात. मंदिराच्या बाहेर निघाल्यानंतर एक लहान विहीर दिसते आणि त्या विहिरीला कायम स्वरूपी पाणी असतं बरं का. मंदिराच्या उत्तरेकडे लहान तपस्वी साधू असलेले अगस्त्य ऋषी यांची समाधी आहे. त्याच्या बाजूला सुंदर असं तुळशी वृंदावन आहे. महाशिवरात्रीला या मंदिरात भाविक अभिषेक करण्यासाठी रात्रीपासून रांगा लावतात. महाशिवरात्रीला या ठिकाणी भाविकांना साबुदाण्याची खिचडीही दिली जाते. आणि विशेष म्हणजे सोमवारी भाविकांची गर्दी होऊ नये म्हणून लासूर गावातील सुपुत्र माजी नायब तहसीलदार अमृतराव वाघ यांनी आपल्या स्वखर्चातून 2 महादेवाच्या पिंड देखील बसवून दिल्या आहेत, जेणेकरून भाविकांना अभिषेक करण्याचं सोयीचं होईल.